नमस्कार मित्रांनो, आज आपण एक नव्या व्हिडिओमध्ये 11वी प्रवेशसाठी लागणाऱ्या कोणकोणती आवश्यक कागदपत्रे ते आपण पाहणार आहे. काल आपण दहावीचा निकाल लागल्यानंतर, दहावीच्या निकालानंतरच्या दहावीनंतर कोणकोणत्या क्षेत्रामध्ये संधी आहेत किंवा कोणकोणत्या क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांना वाव आहे किंवा त्यांच्या आवडीनुसार कोणत्या क्षेत्रात जाता येईल याबद्दल आपण काल एक व्हिडिओ बनवला होता. आज आपण एक जे विद्यार्थी त्या महिन्याभरात 2 महिन्याभरात जे 11वीसाठी प्रवेशासाठी ॲडमिशन घेणार आहेत अशा विद्यार्थ्यांना भरपूर अडचणी येतात. जसं की कोणकोणती कागदपत्र गोळा करावं लागतील किंवा कागदपत्र कुठे कुठे आपल्याला ते मिळू शकतात किंवा कागदपत्र गोळा करताना पालकांना जो काही त्रास होतो तो मी स्वतः अनुभवलेला आहे. त्याच्यामुळे मला आज हे लक्षात आलं की बाबा जे आपण इतरांना जे त्रास झाला कागदपत्र गोळा करताना किंवा कोणती माहिती नसते त्याच्याबद्दल, ती माहिती आपण डायरेक्ट या व्हिडिओच्या माध्यमातून पालकापर्यंत व विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा लक्षात ठेवा की आपण ॲडमिशन घेणार 11वीला तर बरेचसे विद्यार्थी आपल्या आवडीनुसार आता सायन्स, कॉमर्स, आर्ट्सला ॲडमिशन घेतील. कोणी डॉक्टर, इंजिनियर, वकील, कोणी स्पर्धा परीक्षा वेगवेगळ्या क्षेत्रात जाण्यासाठी त्या मार्गाला लागतील. पण त्यासाठी त्याच्यापूर्वी आधी ॲडमिशन घेण्यासाठी तुमची कागदपत्र तयार ठेवा. जी काय आवश्यक कागदपत्र आहेत ती जर तुमचे तयार असतील तर ॲडमिशनच्या वेळी तुम्हाला त्रास होणार नाही, ॲडमिशन तुमचं व्यवस्थित सुरळीत पार पडेल. तर मित्रांनो, आता आपण पाहूया की ॲडमिशनसाठी लागणार प्रथम मेन मुख्य 3 कागदपत्र गरजेचे असतात. जसं की Cast Certificate, हे बऱ्याच विद्यार्थ्यांना माहितीच आहे. Cast Certificate ची खूप गरज आहे प्रत्येक ठिकाणी. Cast Certificate मध्ये Cast Certificate साठी कागदपत्र पहिल्यांदा जे आपल्या स्तरावरती जे Cast Certificate म्हणजे जात जे SC, ST, BC, इतर मागास विमुक्त जमाती इतरांसाठी ही सर्टिफिकेट अवेलेबल तालुका न्यायदंडाधिकारी म्हणजे यांच्यामध्ये ऑफिसमध्ये हे Cast Certificate आपल्याला अवेलेबल जी पूर्तता केली आपल्याला पंचायतमध्ये ते Cast Certificate आपल्याला मिळतं. तर त्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्र आपण तर प्रथम Cast Certificate जे लागते 11व्या ॲडमिशनसाठी, नंतर इन्कम सर्टिफिकेटसुद्धा लागतं, ते पण गरजेचं आहे. त्याच्यानंतर नॉन ज्यांचं उत्पन्न 8 लाखाच्या आतमध्ये आहे अशा विद्यार्थ्यांसाठी नॉन क्रिमिनलची अट आहे आणि ती अट जर पूर्ण असेल तर तुम्हाला ॲडमिशन कास्टमधून तुम्हाला मिळू शकते. त्याच्यानंतर डोमासाईल सर्टिफिकेट पण आहे. त्याच्यानंतर SC, ST, OBC certificate असतं, ते आपण नंतर बघू. पण प्रथम आपण Cast Certificate साठी कोणकोणते कागदपत्र गरजेचे आहे.
तर आता पूर्वी कास्ट सर्टिफिकेटसाठी खूप कागद अत्यावश्यक असायचे, पण तसे सध्या महाराष्ट्र शासनाकडून खूप कमी प्रमाणात कागदपत्र त्यांनी क्रायटेरिया ठेवलेला आहे की पूर्वी कागदपत्रांची संख्या जवळपास 20-25 वेगवेगळ्या प्रकारची कागदपत्र गोळा करायला लागली, पण आता तसं नाही आहे. आता तुमच्याकडे फक्त एक 7, 8, 10 जरी कागदपत्र व्यवस्थित असतील प्रॉपर, तर तुमचं ते Cast Certificate तुमचं एक 30 ते 35 किंवा 45 दिवसामध्ये ते मिळू शकतं. जसं की त्याचा नियम आहे 45 दिवसाचा, पण तुम्हाला ते कागदपत्राच्या पूर्तता व्यवस्थित असेल तर लवकर मिळू शकतं. तर त्यासाठी प्रथम सोडलेला दाखला विद्यार्थ्याचा, जो कोणी असणार आहे त्याचा शाळा सोडल्याचा दाखला जर असेल स्वतःचा, तर तो अत्यंत आहे. त्याच्यानंतर वडिलांचा शाळा सोडलेला दाखला पाहिजे. वडिलांचा शाळा सोडलेला दाखला असेल तर तो पण प्रथम गरजेचा आहे. त्याच्यानंतर रेशन कार्डची झेरॉक्स, त्याची सत्यप्रत लागते, म्हणजे की थोडक्यात सेल्फ अटेस्टेड जर असेल सत्यप्रत तरी चालते, काय अडचण नाही. त्याच्यानंतर 7/12 उतारा, जो जमिनीचा 7/12 असतो तो, किंवा घरचा उतारा, ऑब्लिक आहे इथं, घरचा उतारा किंवा 7/12 उतारा जवळ ठेवा. त्याच्यानंतर ओळखपत्र, तुमचं जे सेल्फ ओळखपत्र असणार ते सत्यप्रत म्हणजे झेरॉक्स सेल्फ अटेस्टेड चालेल, काही प्रॉब्लेम नाही. तसं ओळखपत्र म्हणजे कोणत्या प्रकारचं असणार आहे, जसं की आधार कार्ड, मतदान कार्ड, पॅन कार्ड हे ओळखपत्र गरजेचं आहे. याच्यापैकी कोणतंही एक चालेल, मतदान कार्ड असेल चालेल, आधार कार्ड चालेल किंवा पॅन कार्ड. त्याच्यानंतर वंशावळ प्रतिज्ञापत्र. आता वंशावळ प्रतिज्ञापत्र कास्ट सर्टिफिकेटसाठी गरजेचं आहे, कारण का तुमची जात, तुम्ही कोणत्या जातीमध्ये आहात हे कधी गणलं जातं की तुमच्या पूर्वजापासून ती जात तुमच्यापर्यंत आलेली असते. त्यासाठी तुम्ही कोणत्या जातीत जन्माला आला हे कन्सिडर केलं जातं. म्हणजे तुमच्या वडील, आजोबा, पणजोबा यांची जी जात होती ती तुमच्याकडं पुढं अकॉर्डिंगली येत असते. त्याच्यामुळं वंशावळचं प्रतिज्ञापत्र करणं गरजेचं असतं. त्यामध्ये चुलते, चुलत आजोबा, आत्या यांचा दाखला जर जोडलेला असेल तर त्यासाठी वंशावळ प्रतिज्ञापत्र करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर येतं की SC ST साठी 1950 पूर्वीचा पुरावा पाहिजे. म्हणजे तुम्ही SC STमध्ये असाल, म्हणजे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीमध्ये असाल, तर त्यासाठी 1950च्या पूर्वीचं तुमच्या कुटुंबामध्ये वडिलांचा जन्म असो, आजोबांचा जन्म असो, चुलत आजोबांचा असो, चुलत्यांचा असो, कोणीतरी ब्लड रिलेशनमधलं 1950च्या पूर्वीचा जन्माचा दाखल्याचा पुरावा पाहिजे, तरच ते SC ST certificate, caste certificate मिळू शकतं. असा क्रायटेरिया गव्हर्नमेंटच्या GRनुसार आहे. विमुक्त जाती जमातीसाठी 1960 पूर्वीचा पुरावा पाहिजे. जसं की नोमॅडिक ट्राईब म्हणतो आपण, NTC, NT, NTB, NTC, NTD, म्हणजे अशा वेगवेगळ्यामध्ये नोमॅडिक ट्राईब्स आहेत. त्यासाठी 1960 पूर्वीचा जन्माचा दाखला म्हणजे त्यावेळीचा शाळा सोडलेला दाखला चालेल, जन्माचा दाखला चालेल, असं कोणतंही प्रूफ 1960 पूर्वीचं असेल तर त्यांना ते लवकरात लवकर Cast Certificate भेटू शकतं. त्याच्यानंतर इतर मागास प्रवर्ग, विशेष मागास प्रवर्गासाठी 1966 पूर्वीचा पुरावा पाहिजे. म्हणजे की जे इकॉनॉमिकली बॅकवर्ड EWS म्हणतो आपण, अशा विद्यार्थ्यांसाठी 1966 पूर्वीचा जर पुरावा असेल तर त्यांना Cast Certificate त्यांना लवकर भेटू शकतं. आणि त्याच्यानंतर शेवटी लागतं ते प्रतिज्ञापत्र. जे प्रतिज्ञापत्र जे त्याला आपण ॲफिडेविट म्हणतो, जर ते ॲफिडेविट आपल्याकडे ॲफिडेविट ते तहसीलदार कार्यालयात आपण बनवून घेत असतोय, ते गरजेचं आहे. त्या ॲफिडेविटमध्ये तुम्ही स्वतः कबूल केलेलं असतं की जी वरील माहिती देतोय आपण ते सगळे खरे आहे आणि त्याच्यानुसार मला ही Cast Certificate मिळावं, त्यासाठी हे प्रतिज्ञापत्र शेवटी आपण तिथं तयार करून देत असते. मित्रांनो, ह्या Cast Certificateचा ज्यावेळी तुम्ही काढायला जाता त्यावेळी बऱ्याच विद्यार्थ्यांना किंवा पालकांना खरीच माहिती नसते. कोणी महाई सेवा केंद्रामध्ये जातं, कोणी तहसीलदार कार्यालय ते सेतू कार्यालयामध्ये जाते, तर तिथं भरपूर लोकांची लूट पण होऊ शकते. कारण का बरेच महाई सेवा केंद्र किंवा सेतू हे Cast Certificate काढण्यासाठी भरपूर असे पैसे घेत असतात. तसं पाहायला गेलं तर जी काही फी आहे ते I think 135 रुपये काहीतरी फक्त ह्याची Cast Certificateची लिगली फी आहे. त्याच्यानंतर त्यांची प्रोसेसिंग फी वगैरे सगळं 150, 200, 200पर्यंत घ्यायला नाही, पण जास्त ते जातात लोकांना. पण हे साठी मित्रांनो घेऊन जावा, जेणे तुम्हाला त्रास नाही. आणि कागद घेऊन तर डायरेक्ट माहिती ही तुम्हाला पडेल. जमा करा, तुम्ही तुमचा वेळ शकता. मित्रांनो, ज्यावेळी बऱ्याच विद्यार्थ्यांना मुख्य काय येतो की हे जे पुरावा करा.